जुने पाठ्यपुस्तक छान छान गोष्टी, त्यातील एक गोष्ट टोपीवाला आणि माकडे. एक होता सखाराम टोपीवाला. तो गावोगावी जात असे. टोप्या घ्या, टोप्या घ्या असे ओरडत टोप्या विकत असे. एकदा तो टोप्या विकायला निघाला. वाटेत जंगल लागले. चालून चालून सखाराम दमला. एका झाडाखाली थांबला. टोप्यांची पेटी खाली ठेवून तो तिथेच झोपला. त्या झाडावर दोन माकडे होती. एका माकडाने खाली उडी मारली. त्याने पेटी उघडली. पेटीतून एक टोपी काढली आणि आपल्या डोक्यावर ठेवली. दुसरे माकड खाली आले. त्यानेही तसेच केले. मग तेथे आणखी माकडे आली. त्यांनी पेटीतून टोप्या काढल्या, त्या आपापल्या डोक्यांवर ठेवल्या. मग सर्व माकडे त्या झाडावर चढली आणि हुप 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 असे ओरडू लागले. त्या गोंगाटाने सखाराम जागा झाला. बघतो तर पेटीत टोप्या नाहीत. त्याने वर पाहिले. झाडावर माकडेच माकडे होती. प्रत्येकाच्या डोक्यावर टोपी होती. सखारामाने आपली काठी माकडांवर उगारली. माकडांनी लहान लहान फांद्या तोडल्या आणि सखारामवर उगारल्या. आपण करतो तसेच माकडे करतात हे सखारामाच्या लक्षात आले. त्याने आपल्या डोक्यावरची टोपी काढून पेटीत फेकली. लगेच माकडांनीही आपल्या टोप्या काढून पेटीत फेकल्या. सखारामला फार आनंद झाला. त्याला सगळ्या टोप्या परत मिळाल्या. सखाराम दुसऱ्या गावी जायला निघाला.
अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.